मंडळी नमस्कार. जसं की तुम्हाला माहिती आहे की आज वोटिंगचा लास्ट दिवस आहे आणि आज बारा वाजेपर्यंत जे आहे ते वोटिंग लाईन चालू राहणार आहे, नंतर वोटिंग लाईन बंद होणार आहे. आणि उद्या भाऊच्या धक्क्यावरती कोण बाहेर जाणार, महाराष्ट्राने कोणाला गोलीगत धोका दिलेला आहे आपण पाहूया. मंडळी, कार सगळ्यात शेवटी जे आहे तो अरबाज होता, पण अरबाज आज वर आलेला आहे आणि आज सर्वात शेवटी म्हणजे पाच नंबरला आहे निक्की. निक्कीला महाराष्ट्राने सर्वात कमी वोट केलेला आहे. प्रत्येक वेळेस जे आहे ते निक्कीला सर्वात कमी वोट असतात, पण शोचा आणि निक्कीचं काय नातं आहे हेच कळत नाही. तो तिला काय बाहेर काढत नाही हेच कळत नाही महाराष्ट्राला. त्याच्यानंतर चार नंबरला सर्वात कमी वोट आहेत अरबा, पण अरबाजही या वीकमध्ये बाहेर जाणार नाही, कारण निक्कीमध्ये आणि त्याच्यामध्ये सध्या वादाची ठिणगी पडलेली आहे आणि त्यांची कॉन्ट्रोवर्सी सध्या पाहण्यासारखी होणार आहे आणि शोमध्ये सध्या तेवढंच एक पाहण्यासारखं राहणार आहे, कारण निक्कीनं बी हल्ली बडबड थोडीशी का होईना पण कमी केलेली आहे आणि बाकी तर समजा गेम त्यांचा त्यांचा खेळतात, एवढी बडबड जे करत नाहीत आणि बडबड जर नाही केली तर शोला तेवढी टी आर पी वाढणारच नाही, प्रोमो मिळणारच नाहीत. आणि अरबाज जर कदाचित कॅप्टन आज झाला तर अरबाजचा पत्ता शोमधून कट होणार नाही. आणि टॉप थ्रीमध्ये आहे तीन नंबरला वर्षाताई. वर्षाताईचा पत्ता कदाचित तीन नंबरला असून सुद्धा कट होऊ शकतो, कारण शोचं शेवटी असं असतं की ज्याचा जेवढा कॉन्टेंट त्याला तेवढं शोमध्ये ठेवतो. अरबाज जर कॅप्टन झाला तर सूरजला महाराष्ट्र वाचवेल, डी पी दादा तो नॉमिनेशनमध्ये नाही. मग राहिला प्रश्न वर्षाताईंचा, कदाचित वर्षाताई बाहेर जाऊ शकतात आणि संग्रामला इंजुरी झाल्यामुळे संग्रामसुद्धा बाहेर जाऊ शकतो. आणि टॉप टूमध्ये आहेत ऑब्व्हियसली दोन नंबरला महाराष्ट्राने सर्वात जास्त वोट करून सेफ केलेला आहे जान्हवीला. जान्हवीचा गेम हल्ली इम्प्रूव्हमेंट झालेला दिसत होता, पण या वीकमध्ये जी ती खेळली आहे त्याच्यावरून तरी वाटतं की पहिली जान्हवी परत वापस येणार की काय. नंतर एक नंबरला सु सेफ केलेला आहे महाराष्ट्राने आपला सूरज भाऊ. सूरज भाऊला महाराष्ट्राने एक नंबरला सेफ केलेला आहे आणि ऑब्व्हियसली महाराष्ट्राचं प्रेम त्याच्या पाठीशी आहे, त्याच्यामुळे या वीकमध्ये पाहण्यासारखं आहे की बाहेर कोण जाणार. एक तर संग्राम जाणार हे नक्की आहे, कारण त्याला इंजुरी झाली, तो कोणताच टास्क करू शकत नाही. मग राहिले आता वर्षाताई आणि निक्की. निक्की तर बाहेर जाणार नाही, मग कदाचित या वीकमध्ये वर्षाताई बाहेर जाऊ शकतात आणि अरबाज जर कॅप्टन नाही झाला तर अरबाजही बाहेर जाऊ शकतो. बाकी तुम्हाला काय वाटतं की कोण तुम्हाला शोच्या बाहेर किंवा घराच्या बाहेर काढायला आवडेल किंवा घराच्या बाहेर पाहायला त्याला आवडेल, कमेंटमध्ये नक्की सांगा.